साताऱ्यात स्कीमच्या नावाखाली नऊ लाखांची फसवणूक, तिघांवर गुन्हा दाखल. आमच्याकडे स्कीममध्ये पैसे गुंतवल्यास रकमेच्या दुप्पट पैसे किंवा दुप्पट रकमेचे सोनं मिळेल असं आमिष दाखवून नऊ लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. धन्यकुमार गोरख माने, शरयू धन्यकुमार माने राहणार राजगुरुनगर, सध्या राहणार संगमनगर खेड आणि प्रतीक्षा सिद्धार्थ गडांकुश राहणार चिंचनेर, तालुका सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी अनुराधा विशाल लोहार वय वर्ष सत्तावीस राहणार अंबेवाडी, तालुका सातारा यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ही घटना साताऱ्यातील खंडोबा मंदिराशेजारी असलेल्या star empire jewellers private limited येथे घडली आहे. संशयितांनी तक्रारदार लोहार यांना स्कीमचे आमिष दाखवून तसेच दहा हजार रुपयात तीन ग्रॅम सोन्याचे कॉईन अथवा वीस हजार रुपये परतावा, कालावधी हा पंचावन्न दिवस असेल अशा ठेव म्हणून ठेवलेल्या पैशांवर पाच टक्के कॅशबॅक अशा विविध स्कीमचे आमिष दाखवले. त्यानुसार तक्रारदार यांच्यासह इतरांनाही ही स्कीम सांगून नऊ लाख दहा हजार रुपये घेतले, मात्र त्याचा काहीच परतावा आणि रक्कमही परत केली नाही. फसवणूक झाल्याने अखेर तक्रारदार यांनी सातारा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. दरम्यान याच प्रकरणातील संशयित धन्यकुमार माने तसेच शरयू माने यांना आमच्या पैशांचं काय झालं अशी विचारणा केली असता या कारणावरून त्यांनी तू आम्हाला विचारणारी कोण असं म्हणत जमिनीवर पाडून दगड मारून तसेच चावा घेऊन जखमी केल्याप्रकरणी आणि मैत्रिणींना शिवीगाळ करत धमकी दिल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये दुसरा गुन्हा दाखल झाला आहे. अनुराधा लोहार यांनी याबाबत तक्रार दिली. ही घटना दिनांक वीस रोजी बीएसएनएलच्या सातारा कार्यालयामागे घडलेली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.